हळदीचा प्रोग्राम आहे, बांगड्या भरण्याचा प्रोग्राम आहे, तर त्याच्यासाठी चाललो आहे आम्ही. आणि आमच्या आजूबाजूला बसलेले तुम्हाला झोपले दिसत, कारण का कोणाच्याच झोपा नाही झाला 2-3 दिवसापासून आणि घरी पाहुणे असल्यामुळे ना मला पण ब्लॉग प्रॉपर केला नाही मी. तर चला आज वेळ मिळाला, आज करत आहे. तर आपण चाललो माझे आता आलो आम्ही आहे नवरीच्या घरी. हिला तुम्ही माझ्या याच्या आधी पण ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे. तर चला आता बांगड्या भरण्याचा प्रोग्राम चालू आहे इथं आणि मुलीची आई तिथे बसले, पिवळ्या साडीवर दिसत असेल तुम्हाला. तर चला आता बांगड्या भरते. कोण पूर्ण कुटुंब. हे बघा, ही माझी मावशी, माझी आई, ही माझी दुसरी मावशी आणि ही नवरीची आई, हे माझी लहान बहीण. आम्ही सगळे काल आलो पण काही व्हिडिओ काढणं झाला नाही. तिकडे चालू आहे बांगड्या भरण्याचा प्रोग्राम नवरीच्या. आता बांगड्या आपल्या आवडीनं भरणं चालू आहे वाटते इथं. काढा आणि घ्या, आहे ना, बरं आहे. घर घर कसार. तेच पुरवडते. चला. हे पहा, हळदीचं मस्त सजवलं. ए, किती सुंदर सजवलंय. बांगड्या भरल्या मस्त सगळ्यांना. मम्मी पण, माझ्या आईनी पण भरल्या, भारतीनी पण भरल्या सगळ्या. हे आमचे काका. आता तुम्ही माहेरचं कुटुंब पाहिलं नाही ना, आता सासरचं कुटुंब पाहिलं आता 2-4 दिवस. आता तुम्हाला 2-3 दिवस ब्लॉगमध्ये माझे सगळे ओळखताच तुम्ही. मी ब्लॉगमध्ये यांच्या घरी गेलेली आहे. आवांचार पावनचार यांच्या घरी असतो मामाला, आहे ना काका? चला मग आता जाऊ आता, लेडीजचा प्रोग्राम आहे खाली. चला झोपा काका, आराम करा. काकाला शुगर त्यांना जास्त. तर इथे चालू आहे आता हळदीच्या आधीची तयारी. तर हिने इथं तिला चुळा चढवत आहे आणि ही तिची मोठी बहीण म्हणजे काकाची मुलगी आहे, तर ती तिला सगळं बांगड्या चढवत आहे. आणि सगळे इथं हशी मजाक चालू होतं, पण आवाज खूप चालू होता कूलरचा, त्याच्यामुळं मी म्यूट केला आहे. तर इथं मस्ती चालू होती आणि बघा किती छान दिसत आहे. ही साडी ना माझ्या बहिणीनेच केलेली आहे, म्हणजे तयार करून दिली तिला. आणि तिने हळदीच्या वेगळ्या आहेत, तिच्या 2 साड्या आहेत, पण हे आता दिवसभर घालायसाठी ती छान दिसत होती साडी तिच्या अंगावर. आणि हा चुळा जसा तुम्हाला सांगितलं घालत आहे आणि तिला एवढी गडबड होत होती, ती स्वतःच्याच हाताने घालत होती. तिला सगळे म्हणत होते की मी घालून देतो, ती म्हणत होती नाही मी घालते बराबर. तर चुळा खूप छान दिसत होता तिच्या हातातला बघा. आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा किती मस्त वाटत होता. आणि हे मुलीचे मामा आहेत, तर मामा भाचे पाय धुतात आणि त्यांनी तिच्या पायाचं पाणीसुद्धा पिलं, तुम्हाला दिसलं असेल. पाय धुतल्यानंतर एक घोट त्यांनी पाणी पिलं आणि खूप मान असतो मामाला. आणि प्रत्येकाच्या धर्माच्या पद्धती वेगळ्या असतात, तशी यांची पण वेगळी आहे.
आणि मामा बघा भाचीच्या पाया लागते. आणि मामी मामाचं किती महत्त्वाचं कार्य असतं लग्नामध्ये हे तुम्हाला बघायला मिळालं. आणि प्रत्येक धर्माच्या पद्धती वेगळ्या असतात, तशी यांची पण आहे. बऱ्याचशा पद्धती होत्या यांच्या मी लग्नामध्ये बघितल्या, जे मी बघितल्याच नव्हत्या. इतर ठिकाणी वेगळ्या असतात, तशा यांच्या पण वेगळ्या होत्या. आणि म्हणून नवीन बघायला मिळालं. आणि नवीन नवीन पद्धती जसं मी सांगितलं. आता हे बघा तिच्या कानामागून आणि पहिले तर तिच्या अंगुठ्याला त्यांनी धागा राऊंड केला आणि पुन्हा कानामागून असं ते 7-8 वेळा केलं की 16 वेळा म्हणजे 32 वेळा केलं होतं. आणि त्याची वात तयार करून ती दिव्यात लावतात. तर हे बघा आता मी थोडं कन्फर्म मला माहीत नाही, पण त्यांचं ते सांगत होते. मी त्यांना विचारलं तर ते म्हणाले मला 32 वेळा करतो आम्ही, त्याची वात तयार करते आणि मग ती वात पेटवतो. तर हे प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात. आता मी त्यांना विचारलं म्हणून त्यांनी सांगितलं. तर असं कोणाकडे अशी पद्धत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगाल तुम्ही. तर हे बघा मी हे पहिल्यांदा बघितलं होतं सगळं. आणि आता इथे तिची मुलीचे आईवडील तुम्हाला दिसत असेल, पांढऱ्या टोपीवाले वडील आहे मुलीचे आणि डोक्यावर जे ठेवलं आहे ते मुलीची आई आहे. आता त्यांची हे घरात जी पूजा करतात त्याची तयारी चालू आहे. आणि बघा मी सांगते ना, मी हे सगळं पहिल्यांदा बघितलं का आमच्या इथे पद्धती वेगळ्या असतात. माझ्या सासरी ह्या पद्धती वेगळ्या होत्या आणि इथल्या वेगळ्या पद्धती आहे. अर्थात धर्म वेगळा असल्यामुळे बऱ्याचशा परंपरा प्रत्येकाच्या वेगळ्या असतात, तसं त्यांच्या पण होत्या. आणि भारी वाटत होतं बघायला प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाचे हे. आणि तिथे खूप मजा येत होती. पण मी सगळं म्यूट केलं आणि त्यांनी व्हिडिओ मलाच काढायला लावला होता. मी तिकडे होती आणि ते मला म्हणायचे ब्लॉग बनवत होते, व्हिडिओ काढ. त्यांचा फोटोग्राफर आला होता, पण मला ते सांगायचे हे त्यांचं देवघर आहे आणि देवघर खूप मोठं आहे त्यांचं. तर इथे आता त्यांची पूजा चालू आहे. पूजा आतमधली झाली आणि मग ते बाहेर आल्यानंतर इथे पूजा करत होते. तर हे त्यांचं घर आहे प्रॉपर.
हळदीचा प्रोग्राम चालू होता. आम्ही आता तयार होतो, तयार होतो ना. आता माणसाला काय शर्ट घातलं, पॅन्ट घातलं, झालं रेडी. आता मावशी बाई.
तर इथं चालू आहे हळदीचा मेकअप आणि मेकअप पार्लरवाली ठेवली होती तिथे. तर इथं तिला काळा टिक्का लावून देत होती ती भारती, ती माझी छोटी बहीण आहे. वहिनी आम्ही सगळं इथेच तयार होत होतो आणि ना छान दिसत होती प्रॉपर. मी खूप जवळून कॅमेरा घेतला, पण तिची तयारी पूर्ण व्हायची होती व्यवस्थित. तर हळदीचा लुक तिचा छान दिसत होता, खूप मस्ती केली आणि खूप गोड दिसत अशी. तिचं नेचरच खूप भारी आहे.
तरी आमची वहिनी आणि हिची तयारी व्हायची आहे. आम्ही मटकलो सगळेजण. ही माझी मोठी ताई, अंधार आहे थोडासा. ही माझी छोटी बहीण, आणि माझी मावशी. आता आमच्या झाल्या तयार, आता चालू आहे हळद. हळदीची तयारी चालू व्हायची आहे. हे येत आहे मागून, तर आम्ही सगळं तयार झालो मस्त. सगळ्या मावशी आहे, माझी आईची बहीण, हे सगळं कुटुंब आहे आमचं आलं.
तर हिचं फोटोशूट बराच वेळ चाललं. मग त्याच्यानंतर आम्ही मस्त सगळ्यांनी मस्त भरपूर डान्स केला, रील्स केला इथे. आणि डान्स तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बऱ्याच ठिकाणी बघितला असेल, मी टाकलेला आहे. खूप मस्ती केली, खूप रील्स केल्या आणि खूप धमाल केली, खूप मस्त. आणि लग्नाचे पण ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. खूप भारी झालं लग्न. आणि नवरी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला मला, आणि आशीर्वाद पण भरपूर द्या तिला तिच्या नवीन आयुष्यासाठी, भावी आयुष्यासाठी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे डान्सचे व्हिडिओ फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर शॉर्टमध्ये टाकलेले आहे मी. ज्यांनी ज्यांनी बघितले असेल त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि हो, माझा आवाज थोडासा बसला आहे, कारण का लग्नाची जे आहे 2-3 दिवस झालं जागरण झालं, त्याच्यामुळे ना झोप नाही झाली आहे कोणाचीच बरोबर. आणि हा ब्लॉग मी खूप लेट टाकला, कारण मला वेळच नाही मिळाला त्याच्यामुळे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.